लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची कर जागा चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमणापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदी बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्त्याहत्तर अकरा सत्त्याहत्तर विनय पन्नास, पन्नास। बस आगाराचा शहात्तरावा वर्धापन दिन साजरा इस्लामपूर बसस्थानक आगाराचा शहात्तरावा वर्धापन दिन आज साजरा करण्यात आला या निमित्त बसस्थानकाची रंगरंगोटी करून बसस्थानक परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती यामुळे इस्लामपूर आगार परिसर फुलून गेला होता तर डेपोतील अनेक बसेस ना फुलांनी सजवण्यात आले होते यावेळी इस्लामपूर आगार प्रमुखांनी प्रवासी वर्गाचे आभार मानले यावेळी आगारातील उपस्थित होते मी आगार व्यवस्थापक इस्लामपूर आगार माझ्या इस्लामपूर आगारामध्ये सरासरी ऐंशी गाड्या असून ऐंशी शेला आपण चालवतो साधारणपणे तीस हजार किलोमीटर रोज चालतात सीझनमध्ये मध्ये आणि ग्रामीण भागामध्ये पासष्ट टक्के ऑपरेशन आहे बाकी एल डी एम एल डी मध्ये राहिलेलं पस्ती ऑपरेशन आहे आज आपण सातरावा वर्धा पण साजरा करत आहोत तर त्याबद्दल सर्व प्रवासी बांधवांना व माझ्या कर्मचारी बांधवांना महामंडळातर्फे शुभेच्छा तसेच आपल्याला सांगाय सांगायचं झाले तर मागच्या एका वर्षामध्ये आपला डेपो हा रँकिंगमध्ये मध्ये पहिल्या दहामध्ये मध्ये आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अडीचशे डेपो आहेत ते रँकिंगमध्ये दहा दहा मध्ये टॉप टॉपमध्ये आहे तरच आता स्वच्छता अभियान जे चालू आहे बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान त्या अंतर्गत लोकसहभागातून कर्मचाऱ्यांच्या वर्गणीतून इथे इस्लामपूर बस स्थानकाचा डेपाचा बरासा कायापट झालेला आहे संपूर्ण बस स्थानक रंगवून घेतलेला आहे बऱ्याचशा गार्डन वगैरे येताना बऱ्याचशा सुखसोई प्रवासासाठी केलेल्या आहेत तर परत एकदा सर्व प्रवाशांना व माझ्या सर्व कर्मचारी बांधवांना या सत्तराव्या वर्धापने शुभेच्छा देतो आणि थांबतो